नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 44 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 11 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुसद. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 525 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5095 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6135 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 150 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 27 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5351 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1100 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5545 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5495 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2650 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5205 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5370 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5235 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 101 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5225 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5326 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5280 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 746 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5311 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 425 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5425 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5060 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1450 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5455 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारोळा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 60 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 100 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 165 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5690 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5560 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धरणगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 200 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5205 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5380 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5380 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.